वाल्मिक कराडचा एन्काउंटर होऊ शकतो असं एका निलंबित अधिकाऱ्याने सांगितलंय. ते अधिकारी किती खरं बोलतात की खोटं हे माहीत नाही, परंतु वाल्मिक कराडचा एन्काउंटर किंवा खून होऊ शकतो याची भीती मी आधी व्यक्त केलेली होती आणि आत्ता सुद्धा मोठमोठे जे मोहरे आहेत ते वाल्मिक कराड नाव घेऊ शकतो. अनेकांचं राजकीय करिअर जे आहे ते त्याच्यामध्ये उद्ध्वस्त होऊ शकतं. म्हणून जे आहे ते त्याच्या जवळीलच टीम जी आहे ती त्याचा एन्काउंटर करण्याची सुपारी देऊ शकते. आणि त्याला स्लीप ॲपनिया नावाचा आजार असल्यामुळं तो जोपर्यंत बीड जिल्हा कारागृहात आहे तिथं त्याला जशी VIP वागणूक मिळते तसंच स्लीप ॲपनिया नावाच्या आजाराखाली, कारण स्लीप ॲपनिया आजारामध्ये श्वास घ्यायचा माणूस विसरतो, त्याचं मशीन काढून घेतलं जाऊ शकतं आणि कोठडीमध्ये तो मृत अवस्थेत आढळला अशा पद्धतीची पोलीस घोषणा करू शकतात. त्यामुळं त्याला कधीही मारलं जाऊ शकतं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा जर गेम झाला किंवा मारून टाकलं तर ही केस पूर्णपणे संपू शकते. त्यामुळं वाल्मिक कराडचा एन्काउंटर कधीही होऊ शकतो. तसंच रणजित कासले यांचं जर म्हणणं खरं असेल तर त्यांना कुणी एन्काउंटरची सुपारी दिली, कधी दिली आणि त्यावेळेला त्यांनी वरिष्ठांना का सांगितलं नाही याची चौकशी होणं गरजेचं आहे.